नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली पाहिल्या तर नवीन एक सिस्टीम तयार झाली बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये आणि शेजारच्या पश्चिम बंगालमध्ये, आणि ते कमी दाबाचे क्षेत्र त्या ठिकाणी आता सक्रिय झाले आणि जी थोडीशी ऊर्जा होती ती आता हळूहळू या कमी दाबाच्या क्षेत्राकडे जाईल जे विदर्भाच्या आसपास होती, पण मात्र अजूनही विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये हवेचं जोड क्षेत्र कायम आहे. आणि याचा प्रभाव असा झाला की गेले 2 दिवस झाले विदर्भात अतिवृष्टी होती, खास करून पूर्व विदर्भात. नागपूरमध्ये आज 202 मिलीमीटरहून अधिक पाऊस झालेला आहे काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान. त्यानंतर भंडारा असेल, गोंदिया असेल, ब्रह्मपुरी असेल, चंद्रपूर, गडचिरोलीचे अजून काही भाग आहेत, अतिशय मुसळधार स्वरूपाचा अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस सक्रिय आहे आणि या ठिकाणी पूरजन्य स्थितीसुद्धा पाहायला मिळते. आणि आज सकाळी सुद्धा विदर्भामध्ये ढगाळ वातावरण आहे, पावसाचे ढग आहेत आणि जर जवळून पाहिलं तर नागपूरच्या आसपास, भंडाऱ्याच्या आसपासच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देणारे ढग आहेत. मेघगर्जनासुद्धा या ठिकाणी सक्रिय आहे. या व्यतिरिक्त वर्धा, अमरावतीचा थोडासा काय भाग, चंद्रपूर, गोंदियाचा काय, गडचिरोलीचा काय भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. इकडे नाशिकच्या घाटाकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत, मात्र इतर ठिकाणी राज्यात विशेष पावसाचे ढग नाहीत. ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. आणि ते 24 तासातील जर अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये आजही नागपूर, वर्धा, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी कायम आहे. त्यानंतर इकडे अकोला, वाशिमचे राहिलेले भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियाचे राहिलेले भाग मध्यम ते एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज राहील. त्यानंतर साधारणतः धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, हिंगोलीचा काय भाग असेल या ठिकाणी मध्यम पाऊस सरी होण्याची शक्यता पाहायला मिळते. घाट विभाग असेल नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर या ठिकाणी मध्यम तर थोड्या वेळासाठी जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी राहतील. या भागाव्यतिरिक्त इतर ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड हा जो भाग आहे या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस झाला तर होऊ शकतो. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.